उभाटा सगळ्या महाराष्ट्र सैनिकांकडून सांगतोय सुरुवात तुम्ही केली आहे याचा शेवट आम्ही करणार मध्ये उभाटाच्या काही तीनपाट कार्यकर्त्यांनी आदरणीय राजसाहेबांच्या गाडीसमोर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आमच्या बीडच्या विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष शैलेश जाधव आणि आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जो चोप द्यायचा तो त्या ठिकाणी दिलेला आहे पण या माध्यमातून मला उभाटाला सांगायचंय मस्ती आली आहे का आमच्याकडे सुद्धा पान आणि चुना तयार आहे आदरणीय राजसाहेबांनी फक्त आदेश द्यावा उभाटाला मातोश्रीच्या बाहेर या महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिक फिरू देणार नाही ही कुठली संस्कृती महाराष्ट्रात आपण आणतोय आपण सुद्धा दौरे करणार आहात जिनके घर शीशे के होते व दुसरो के घरोपर पत्तर नाही मारा करते अडाणीच्या मोर्चाच काय झालं तुम्ही तर अख्ख पाण सुपारी चुना सगळाच खाल्लेला आहे व्याजासह महाराष्ट्र सैनिक निश्चितपणे याच उत्तर देतील आणि परत करतील आपल्याला हा इशारा आहे आमचं आंदोलन फक्त एवढंच होतं की लोकसभेला त्यांनी सुपारी घेऊन आलते दिल्लीवरून परत आता विधानसभेला सुपारी घेऊन आली ते परत आमचे जरंगे पाटील आंदोलन करावं लागले आंदोलना कर ला विरोध करायला लागले त्याच्यामुळे मी त्याच्यामुळे मी म्हणलं तुम्ही सुपारी तुम्ही कुणाची घेऊन सुपारी आलो हे लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करायला लागलो हिंसेचा मार्ग नाही मार्ग नाहीच आहे आमचा परत तेच म्हणाले की आम्ही सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करू परत आता आम्ही म्हणतो मग आम्ही बीडमधून सुरुवात केली शेवट मुंबईला येऊन करू सैनिक शेवटी आम्ही बी उद्धव साहेबांचे त्यांनी महाराणीचा महाराणी सैनिक आहेत आम्ही दुपारी फोडणाऱ्याला फोडून काढला असं त्यांचं म्हणणं आहे तुम्ही बघितलं ना सगळ्या मीडियावरने आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही येऊन आम्ही हिंसेच्या मार्गाने आम्ही तिथं आलोच नव्हतो शिवसैनिक हे लोकशाही मार्गाने आंदोलन करायसाठी आम्ही आलो आम्ही जाब विचारायला आलोत बाकी दुसरा काहीच विषय नाही मनसेचे गमजे घातले होते असा देखील त्यांचा हो आरोप आहे आमचे सगळे माशालीचे गमजेत आमचे मशालीचे झेंडे नेमका तुमचा उद्देश काय होता विरोधी पक्ष म्हणून विरोध करायचा होता की जरंगे पाटलांच्या आंदोलनाच्या विरोधात बोलले जरंगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात सुद्धा बोलले आणि दरवेळेस ते सुपारी घेऊन येतात त्यांचं जिल्ह्यात काही नाही बी मग तुम्ही जिल्ह्यात आले का ना कुणाची सुपारी घेऊन आणि परत तुम्हीच म्हणायचं की सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही घेऊन काय म्हणाची सुपारी हे भाजपवाल्याची भाजपवाल्याची सुपारी घेऊनच आले ना आणि परत तुम्हीच म्हणायचं की सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करू बरं आम्ही सुरुवात इथून केली मुंबई बीडमधून शेवट मुंबईला येऊन करू काय सेवडी सैनिकात आम्ही मात्र मनसे सैनिकांनी देखील ला, केलं देखी ला, की के देखी बीडमध्ये जर त्यांचे पक्ष श्रेष्ठ आले मा उद्धव ठाकरे आले त्यांच्या ठिकाणी त्याला लय हिम्मत लागल त्याला लय हिम्मत लागल त्याला लय हिम्मत लागल आता ते म्हणले की त्यांचे इथे कुठलेही देणार होऊ देणार नाही असं योग्य वेळ आल्यावर बघू आपण बस ओके